कुण्याही चंद्रभागेचा किनारा प्यारा आम्हाला, कुण्याही चंद्रभागेचा किनारा प्यारा आम्हाला, जिथे नाचे विठू झेंडा तिथे हा रोवतो आम्ही.
वा.
आदरणीय सुरेश भटांनी हा शेर लिहिला, ह्या सगळ्या आमच्या गझलकारांसाठी होता. कारण गझलेची जी उपेक्षा होत होती मेन स्ट्रीमकडून किंवा मुख्य साहित्यधारेकडून, ती उपेक्षा आता ह्या स्टेपला कुठंतरी थांबते असं वाटायला लागलं. कारण समरसतासारख्या महत्त्वाच्या आणि मोठ्या व्यासपीठावर गझलेला एक प्रतिष्ठित असं प्रतिष्ठेचं स्थान या ठिकाणी मिळवून दिलंय. हे सगळ्याच आम्हा गझलकारांसाठी नव्हे तर अख्ख्या मराठी गझलेच्या गझल विधे विधेसाठी खूप उल्लेखनीय आणि भूषणावह पा-, पाऊल आहे. आणि समरसताच्या समरसता साहित्य परिषदेला हे करायला भाग पाडणारे आमचेच गझलकार आहेत की जे पडद्यामागं राहून ज्यांनी कार्य केलंय, असे आमचे सुहासजी घुमरे सर आणि अर्चनाताई, या दोघांसाठी ह्या पूर्ण सत्रासाठी हे सत्र जे राबवले आणि यशस्वी करून दाखवले त्याबद्दल त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जायला पाहिजे. राहता राहिला विषय अध्यक्षपदाचा, तर इथं बसलेले सर्वच जण दिग्गज आहेत आणि आयोजकांना मला वाटतं सुहास सरांना एक काय प्रश्न पडला असेल की ह्याच्यापैकी कुणाला दिलं तर कोणीतरी रुसून बसेल अध्यक्ष म्हणून. मग त्याच्यापेक्षा काय आहे की अशा माणसाला देऊन टाकू की मग त्याला दिलं म्हणल्यानंतर मग कोणीच कुणी काय स-, रुसायची गरज नाही. तशा ह्यानी माझ्याकडे अध्यक्षपद आलंय, तर ते सगळेच ह्या मुशायऱ्याचे अध्यक्ष आहोत आम्ही. आणि ही गझल या ठिकाणी एक थोडे शेर घेतो आणि गझल सादर करतो. नसतो कुणीच साधा अथवा कुणी धरन धुरंधर, अध्यक्षपदाचे.
हम्म.
नसतो कुणीच साधा अथवा कुणी धुरंधर, आपापल्या जगाचा जो तो इथे सिकंदर.
कुणी धुरंधर असतो सिकंदर. वा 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 वा.
नसतो कुणीच साधा अथवा कुणी धुरंधर, आपापल्या जगाचा जो तो इथे सिकंदर.
सिकंदर.
गझले अशी निराळी केलीस काय जादू, गझले अशी निराळी केलीस काय जादू, मी हात पसरतो अन येते कवेत अंबर.
हम्म, वा. येते कवेतम. वा वा वा.
मी हात पसरतो अन येते कवेत अंबर.
वा.
गझले अशी निराळी केलीस काय जादू, मी हात पसरतो अन येते कवेत अंबर.
येते कवेतम. वा.
आणि असतात रे हजारो तारे स्वयंप्रकाशी, असतात रे हजारो तारे स्वयंप्रकाशी, नाहीस एकटा तू विश्वामध्ये दिवाकर, नाहीस एकटा तू विश्वामध्ये दिवाकर.
हम्म. वा वा वा.
गझलेपूर्वी अजून एक दोन शेर मला आता जास्त सुचलेले होते की चांगली वाटते देखणी वाटते,
हम्म हम्म. मी वाटते वाटते देख देखणी वाटते,
चांगली वाटते देखणी वाटते, ही गझल दूरची पाहुणी वाटते.
पाहुणी वाटते. वा वा वा.
चांगली वाटते देखणी वाटते, ही गझल दूरची पाहुणी वाटते. कष्ट करणार मी भाव करणार तू,
हम्म हम्म हम्म. वा वा.
कष्ट कष्ट करणार मी भाव करणार तू, बेहिशोबी तुझी मागणी वाटते.
भाव करणार तू. वा वा वा.
आणि शेर बघा की स्वर्ग उतरून स्वप्नात येते सदा, स्वर्ग उतरून स्वप्नात येते सदा, माय माझी मला हिरकणी वाटते,
हम्म. वा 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 वा.
माय माझी मला हिरकणी वाटते. आता इथं तर तरन्नुमचं सगळं सुरू झालंय, तर तरन्नुम गझल आणि ह्या पूर्ण सत्राचा गझल मुशायराच्या सत्राचा एक छोटीशी गझल घेऊन एक तरल आणि मुसलसल गझल, खरं तर ते अध्यक्षपदाला किती म्हणजे ते हे आहे का नाही माहीत नाही मला, पण एक ह्या गझलेचा समारोप सुद्धा एका गझलेनं तरल गझलेनं व्हावा अशा हे करतो. हा मुसलसल म्हणजे एकाच विषयावरची म्हणजे, आणि तो विषय म्हणजे प्रेयसी.
इर्शाद.
फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे, फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे.
पाहिजे रुबाबदार पाहिजे. वा वा वा.
घडोघडी उगी बघून भाळते सजावरी, घडोघडी उगी बघून भाळते सजावरी, तुझा खट्याळ आरसा मला उधार पाहिजे,
हम्म. मला उधार पाहिजे. क्या बात है. वा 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 वा
तुझा खट्याळ आरसा मला उधार पाहिजे.
वा वा.
उडायला जरी तुला नभात उंच आवडे, उडायला जरी तुला नभात उंच आवडे, धरायला कुणी तरी जबाबदार पाहिजे, धरायला कुणी तरी जबाबदार पाहिजे.
हा हा. धरायला जबाबदार पाहिजे, कुणीतरी जबाबदार पाहिजे. ओ वा वा वा. जबाबदार पाहिजे.
फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे. आणि हा शेर बघा की अनायसे जरी अशीच भेटलीस तू कधी, म्हणजे पंधरा वीस वर्षानंतर,
हम्म. हा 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 हा.
अनायसे जरी अशीच भेटलीस तू कधी, मला बघून वेगळा तुझा निखार पाहिजे, मला बघून वेगळा तुझा निखार पाहिजे.
वा वा वा.
आणि शेवटचा शेर आहे, विचारले अनेकदा तरी उगाच टाळते, विचारले अनेकदा तरी उगाच टाळते, तुझ्याकडून स्पष्ट एकदा नकार पाहिजे,
हम्म. एकदा नकार पाहिजे. वा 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 वा.
तुझ्याकडून स्पष्ट एकदा नकार पाहिजे. फुल विचारले अनेकदा तरी उगाच टाळते, विचारले अनेकदा तरी उगाच टाळते, तुझ्याकडून स्पष्ट एकदा नकार पाहिजे.
वा वा.
फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे.